ॲम्युनिशन फॅक्टरीमधील सर्व कामगार बंधू भगिनींना नमस्कार, सविनय जय भीम. मी विकास रघुनाथ ओहाळ, माजी व्हाईस चेअरमॅन वर्क्स कमिटी, संघटनेचा माजी सचिव आणि माजी अध्यक्ष व तसेच वर्क्स कमिटी मेंबर म्हणून पण आपली सेवा करण्याची मला आपण संधी दिलेली आहे. तसेच मी या व्हिडिओद्वारे मी ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटनेची एक बाजू मांडण्यासाठी व सर्वांना आवाहन करण्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यासमोर आलेलो आहे. बंधूंनो, आज आपली ॲम्युनिशन फॅक्टरी खूप मोठ्या आव्हानात्मक परिस्थितीतून जात आहे. आपल्यासमोर वर्कलोडचा प्रश्न आहे, SC ST कामगारांचे रिझर्वेशन रोस्टर पॉईंट मेंटेन करण्याचा प्रश्न आहे, प्रत्येक सेक्शनमध्ये वाढत जाणारे कॉन्ट्रॅक्ट लेबरचा प्रश्न आहे, तसेच आपल्या येणाऱ्या भविष्यकाळामध्ये कॉर्पोरेशनचा प्रश्न आहे. हे सर्व प्रश्न आपल्यासमोर आव वासून उभे आहेत. जर तुम्ही आम्हाला ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटनेला JCMवरती काम करण्याची संधी दिली तर या संधीचा आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही. आज ही आपल्या फॅक्टरीमध्ये जी परिस्थिती आहे ही परिस्थिती राजकारण करण्याची वेळ नाही आहे. आज या तीनही संघटनेबरोबर ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटनेला जर तुम्ही JCMवर काम करण्याची संधी दिली तर मॅनेजमेंटती पण एक दबाव राहील, आपल्या सर्व फॅक्टरीच्या कामगारांच्या दृष्टीने पण एक खूप चांगला ऐतिहासिक निर्णय होईल. कामगार बंधू भगिनींनो, ही शेवटची संधी आहे. ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटना ही एक संघर्ष करणारी संघटना आहे. संघर्ष करायला आम्ही कधीही मागे पुढे पाहत नाही. कामगारांच्या न्याय हक्कासाठी आम्ही सदैव भांडायला तयार असतो, व्यवस्थापनाशी मॅनेजमेंटशी भांडायला तयार असतो. त्यामुळं ही शेवटची संधी आहे. त्यामुळं मी सर्वांना हात जोडून कळकळीची नम्र विनंती करतो की येणाऱ्या 24 व 25 जानेवारी रोजी चक्र या चिन्हापुढे शिक्का मारून ॲम्युनिशन फॅक्टरी कामगार संघटनेला JCMवरती पाठवून सर्व कामगारांची ताकद वाढवावी व आपली सेवा करण्याची संधी द्यावी, एवढीच मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.